हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, आली घरी आता, वाढो झाला आली. तरी ना किती सहा साडेसहा वाजले असतील, साडेसहा पावणे सात. तिकडून आल्याच्या नंतर तुमचं दाजी गेलं कामावर, त्यांना कामावरून येत होता फोन. दोन तीन दिवस पुरी एकट्याच होत्या घरी, दोन दिवस त्यांच्या त्याच झोपायच्या करायच्या. आता मस्त बायडा आत्या ही, हे काय बायडा आत्या आताच येऊन गेली. बायडा आत्या ही घरीच होती, म्हणजे शेजारी पाजारी आहे बायडा आत्या ही, परत दादाची आई आहे. पण संध्याकाळचं ही कोण येतं दिवसभर आहे बाबा, येत्याल जात्याल बसत्याल उठत्याल. तर तुम्हाला सांगते, निमा जीव इथं निमा जीव तिथं, आईचं ते तसं झालं. तुम्ही तर बघितलं आईचं काय झालं. आणि इतकं अचानक झालं भावा बहिणीनं की तुम्हाला सांगते, पळता म्हणजे पळता पुरी झाला होता जीव. मला तर खरंच लागत नव्हतं की काय असं काय सा बोलतात. तरी मला आहे ना सकाळचा म्हणजे ज्यावेळेस आईचा अशी घटना घडली त्या दिवशी मला आहे ना स्वप्न पडत होतं एक. ते स्वप्न काय मी सांगितलं नाही. आणि त्याच्या मला म्हणजे असं स्वप्न मी ब जरी पडले ना तरी भावा बहिणीनं अशी सोडून देते, अशी ध्यानात धरत नाही स्वप्न. तर स्वप्न असं पडत होतं की मी आईपाशी बसली आणि समोर एक माणूस असं शेवटच्या टायमाला असं म्हणजे मरतंय, जीव जातोय, हा त्याचा हातपाय खोडतंय असं, म्हणजे त्याचं बी असं दुखत होतं आणि आईसारखं दुखणं, असं स्वप्न पडत होतं मला. आणि आई घाबरत होती ती बघून. आणि मी आईला म्हणायची, अगं आई तू घाबरू नको, तुला एवढं दवाखाना करून आणल्यात, एवढं सगळं केलंय, तू भिवू नको, तुला काय नाही होणार, असं म्हणून मी तिला धीर देत होते. असं स्वप्न पडलं होतं. आणि ते स्वप्न मला आहे ना कम तुम्हाला सांगते, सकाळच्या सहा सहा सातच्या म्हणजे सहाच्या सुमारात चाललं होतं. तेवढ्यात मला आहे ना ते माझं स्वप्न, आव्याचा फोन आला ना, आव्याच्या फोननीच ते माझं स्वप्न तुटलं. मी आईला धीर देत होती, ती स्वप्न आव्याच्या फोननीच ती स्वप्न तुटलं माझं. आव्याचा फोन आल्यावर आव्या म्हणला, अगं आई लई कशी तरी करते. तर मी म्हणलं नेमकं काय म्हणजे काय होतंय आईला. तर आईला काय आहे भावा बहिणींनो, म्हणजे जसं ऑपरेशन झालं होतं तसं तिला लागायचा दम, दम छटायचा तिचा दम. आणि त्याच्यात उन्हाळ्याचा दिवस आणि तिथं तर असं मोकळं वातावरण नाही, तुम्ही तर बघितलं. त्याच्यात तिला बीपीचा त्रास. आता बीपीवाल्या माणसाला उन्हाळ्यात भरपूर त्रास होतो. चांगल्या माणसाला उन्हाळ्यात त्रास होतोय तर बीपीवाल्या माणसाचं लांबच राहिलं. तर तिला प्रत्येक उन्हाळ्यात असा त्रास व्हायचा बरं का, असं घाम फुटल्यावानी ही व्हायचं प्रत्येक उन्हाळ्यात. तवा काय असलं दुखणं फिकणं नव्हतं. आणि त्याच्यात तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आईचा फोन आला त्यावेळेस मग मी म्हणलं की बाबा डॉक्टरांना फोन कर, करायला लाव, फाईलवर नंबर आहे, डॉक्टर काय म्हणतात बघ. मग कुठं तिला दवाखान्यात, आणि दवाखान्याला तर इतकी कुठं दवाखान्यात न्यायची मग बघू आपण म्हणलं. आणि दवाखाना म्हणलं की ती भ्यायची. म्हणलं मी तर हो माझा तर नाही इलाज झालाय, म्हणलं करू तर मी तरी काय करू आता इतक्या लांबून. आणि जाणं येणं तरी काय भावा बहिणीनं जवळ आहे का सारखं पळापळी करणं. मी तर वैतागून गेली. माझं तर तुम्हाला सांगते पळा इकडं पळ तिकडं पळ असं करून वैतागले मी पण खरंच. तुम्हाला सांगते तेवढ्यात आहे ना, म्हणजे वाटलं नव्हतं बरं का, इतकं अचानक झालं. काय त्यो अटॅकचा प्रकार झाला का काय झालं देव जाणं, ते देवालाच माहिती. एवढं अचानक झालं की त्याच्यावर विश्वासच बसत नाही, एवढं अचानक झालं. पण आईची परिस्थिती म्हणजे ज्यावेळेस मी आम्ही म्हणजे मी पण इथून गेली होती, आई गेली होती आपल्याला सगळ्यांना सोडून भावा बहिणीनं, त्यावेळेस मात्र आहे ना बघू वाटत नव्हतं, आईच्या तोंडाकडं पण बघू वाटत नव्हतं. आणि असं वाटायचं आई झोपलीच झोपलीच वाटायचं. म्हणजे इतकी बेकार अवस्था झाली होती सगळी बसलेली, आणि त्याच्यात मी पण गेली. मला तर आहे ना म्हणजे चुलत भावाने आमच्या सांगितलं काय घाबरू नको, म्हणजे चुलत भावाच्या म्हणे घाबरल फिबरल म्हणून चुलत भाऊ काय म्हणला घाबरू नको, दवाखान्यात नेली पण थोडं सिरियस आहे, येच तू, तुला यावंच लागल असं म्हणला. म्हणजे त्याने थोडा धीर दिला मला, त्याच्यामुळं मला आहे ना, नाही तर इथून मला आहे ना पळायचं. आणि त्याच्यात हवे रोडनी गाड्या न्यायची म्हणल्यावर माणूस गडबडीत विचार करत नाही पळायचा. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगते भावा बहिणीनं थोडी धीट गेली, धीट
मीठ हळद लाव का त्या कैरीला?
नीट केली होय बाड्या तू?
गेली मी इथून.
हा.
नीट केलंय?
नाही तर तुम्हाला सांगते तरी मी आहे ना देवाने मला घडवून आणल्यावाने.
तुम्ही नीट केलं काय शेंगा?
आधीच दोन दिवस ह्या वादविवाद चालू होते, ह्या वादविवादाच्या ह्याच्यात टेन्शनमध्ये गेलेली मी निघून. आईला भेटून आले मी रात्रीची.
रातोरात मी भेटून दुसऱ्या दिवशी आईला आली. त्या वादविवादाचं वादविवादाचं एक कारण झालं, पण टेन्शनमध्ये मी एवढ्या घर कधी सोडलं नव्हतं, असं म्हणजे सोडत नाही असं रात्रीचं अंधारचं, पण काय देवाने मला आहे ना हे करून दिल्यावानी भेटून आली मी आईला जाऊन. भेटली, दोन शब्द बोलली चांगली, दोन कसं चांगली बोलत होती मी, वाडूळ बोलत होती. आईला म्हणलं बरं वाटतंय का आई? आई म्हणली कशाचं पूनम बरं, आता झालं संपलंच म्हणायची. आणि तसं बी ती तिगलीच होती भावा बहिणीनं जीवाला जीवाला तिगली म्हणजे तिचा पाय एक काम करत नव्हता ना, त्याच्यामुळं तिला वाटायचं त्या पायामुळं तिचं आयुष्य संपलं, तिचं आयुष्य संपल्यासारखंच तिला वाटत होतं. तिचा एक पाय काम करत नव्हता म्हणून तिला वाटायचं की तिचं पूर्ण शरीरच बंद पडलंय. आणि तिनं स्वतःने पण दम धरला नाही हो. आणि त्याच्यात तिला आहे ना पायाचं राहिलं लांब आणि दुसरंच दुखणं वाढलं ह्याचं, त्या दम्याचं, दम दम धाप लागायची, दमा म्हणजे धाप लागायची तिला, धाप, बीपीचा त्रास व्हायलीच, धाप व्हायलीच. मग ते टेन्शन म्हणजे कटाळतं माणूस जीवनाला, त्याच्यात लोकाच्या ह्याच्यावलं जीवन, ज्यावेळेस ते पुढचा माणूस त्याला उचलल साचलल काय करल त्याच वेळेस ते सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे जरा जीवनाला कटाळल्यावानीच झाली होती ती. नकोच म्हणायचे जीवन मला, दुसऱ्याच्या जीव ह्याच्यावलं दुसऱ्याच्या जीवावलं जीवन नको म्हणायचे मला. इतकी वैतागली म्हणजे वैतागल्यावानी दोनच महिन्यात भावा बहिणीनं एवढी वैतागल्यावानी झाली, तरी तिला कुठं म्हणून पळावली नाही दवाखान्यात. हम्म जा इकडं जा तिकडं, पण असं व्हायसाठी पळावली होती का सांगा बरं तुम्ही? हा आज तुम्हाला सांगते, आता आमच्या तिकडची पद्धत कशी आहे माहिती आहे का? सावडायचं, परत दहावा एका दिवशी करतात. आणि माणसं भरपूर आली होती, पण सगळी सावलीला बसली होती, ऊन होतं. आज दहावा आणि सावडायचा कार्यक्रम एका दिवशी केला आणि माणसं भरपूर आली होती, पण कशी आहे सावलीला बसली होती, त्याच्यामुळं तुम्हाला सांगते. आणि राहिल्या विषय तर आपण काय माणसांना कशाला आपण दाखवू, तरी ती भाऊ बहीण म्हणायची पूनमताई म्हणजे दाखवा आम्हाला, तुम्ही दाखवलं नाही तरी आन शेवटचं जी जी काय झालं ती तर आपण दाखवलं पण नाही भाऊ बहिणीनं. एवढं म्हणजे कोणत्या नादात आहे म्हणजे व्हिडिओ आणि फिडो तरी आहे ना, तिकडून आल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवल्या, सांगितल्या कसं काय झालं. मला फोन यायला लागलं, फोनावर फोन मला आहे ना, ज्यावेळेस मी इथून निघाले ना त्यावेळेसच मला फोनावर फोन फोनावर फोन चालू झालं होतं. म्हणजे मी इथून आमच्या तालुक्याच्या गावात पोचली, तिकडून व्हिडिओ आला होता वाटतं, मी तो व्हिडिओ काय बघितला नव्हता. आणि चुलत भावाने सांगितलं होतं सिरियस आहे, दवाखान्यात नेली, ये तुझं येणं गरजेचं आहे आणि लय घाई गडबड करू नको, असं चुलत भावाने सांगितलं होतं. तर मला फोनावर फोन येऊन मला आहे ना ते समजायला लागलं की आईला काय झालंय, आईला काय झालंय, आई आपल्याला सोडून गेली का. मी म्हणायची कोण म्हणलं तुम्हाला, तर म्हणायची राजूभाऊचा व्हिडिओ आलाय, असं तसं काय काय भावा म्हणजे बहिणी मला सांगायच्या. मग मी तो व्हिडिओ बघितला. व्हिडिओ बघितल्यावर भाऊ बहिणीनं मला धक्का बसल्यावानी झाला. व्हिडिओ बघितल्या त्याच्यावर म त्याच्यात बरोच आणि त्याच्यात मी भरपूर टेन्शनमध्ये पण होते. तशी धावत पळत गेली. पोरींचा पण विचार केला नाही, काय खा म्हणजे त्यांचं क काय होईल मागं काय नाही, मी नाही विचार केला. हे मागं हे असं चालू आहे आधीच माझ्या, तुम्ही तर बघितलं, तरी पण मी विचार नाही केला पोरींचा. गेली पुढं. गेल्यावर तुम्हाला सांगते आईचं तसं बघून वाईट पण वाटलं आणि एका दृष्टिकोनातून असं वाटलं की जी झालं ते चांगलं झालं. आपल्या डोळ्याच्या समोर जर एक तिचा जर जीव तर पडत असला तर आपल्याला पण नाही बघू वाटायचं. त्याच्यामुळं कसं आहे, गेली देवाच्या घरी आता ती आठवणी सोडून आपल्याला. आता फक्त आठवणी काढायचं आणि बसायचं, बस एवढंच राहिलं आता. आता काय आहे, व्हिडिओमधून व्हिडिओ काढायची, तिला वाटायचं तेवढं चार पैसे येत्याल पोटा पाण्यासाठी. पण आता व्हिडिओ काढायचं म्हणल्यावर भरपूर लोकांचं सहन करावं लागतं, ट्रोलिंग, टार्गेट, सगळ्या गोष्टी. म्हणजे लोक कसं आहे, व्हिडिओ काढायचं म्हणलं की भरपूर त्रास देते ती. त्रास देणारे जीवनात म्हणजे भरपूर आहेत, मग त्यांना समजत नाही काय गोष्टी. त्याच्यामुळं आता आपण नाही बोलू बोलणार भाऊ बहिणीनं कुणाला, कारण की माझी पण सध्याची बोलण्याची स्थिती नाही, मी कुणाला बोलू शकत नाही, द्यायची त्रास. त्याच्यामुळं व्हिडिओवर पण तिचं पण असं मन होत नाही, तिला वाटायचं जायचं ह्याच्या त्याच्या कामाला, ह्याला जसं तिला जग जसं जगता येईल तसं जगायची. पण आता काय, आई नाही राहिली आता. आता फक्त तरी मी इथं होते तेव्हा भाऊ बहिणीनं तिच्याबरोबर बरंच असं व्हिडिओ काढले ते, बरंच व्हिडिओ काढल्यात मी, लई व्हिडिओ काढून ठेवल्यात. जर तिची आठवण आली कधी तर तीच व्हिडिओ बघून हाय आपल्यापाशी, आपल्यापाशी हाय म्हणून जगायचं. एवढंच की असं वाटणार की आई तिकडं हाय, पण आता फोन कुणाला करायचा. उठली की मी आईला फोन करायची, उठली का ग, <laughs> चांगली होती तवा बी.
आणि दुखत होतं तेव्हा बी उठली का नाही, नाश्ता केला का नाही, गोळ्या खाल्ल्या का नाही, असं फोनवरच विचारायचे. आता माझं तर शक्य होत नव्हतं सारखं जाणं, त्याच्यामुळं मी काय जात नव्हते भावा बहिणीनं सारखी, कारण की मला आहे ना सारखं सारखं पळणं जमत नव्हतं ना. आपल्या पायात बीडी आहे महाग लेकरा बाळांची, त्याच्यामुळं मला सारखं सारखं इकडं तिकडं पळणं होत नाही, म्हणून मी पळत नव्हते इकडं तिकडं. मग जसं मला सोपं वाटेल तसं मी बघायची तिला तिला हे करायला, पण नाही गेली, तिला जायचं होतं गेली, राहिले. जे घाडा काय म्हणतात का नाही, जे तिचं तकदीर जिथपर्यंत होतं तिथपर्यंत राहिली, जगली, झालं, गेली आता सगळ्यांना सोडून. आता फक्त तिच्या आठवणीत जगायचं हाय. कवा दे आता व्हिडिओ सुद्धा नाही बघू वाटत भाऊ बहिणीनं मला, मी व्हिडिओ सुद्धा बघत नाही. मस्त मी आहे ना तिची आठवण म्हणून व्हिडिओ काढून ठेवलं, पण जर व्हिडिओ जर बघितलं ना तर भरपूर त्रास होतो, म्हणून मी व्हिडिओ पण बघत नाही. मला व्हिडिओ बघितलं की जास्तच टेन्शन येतं आणि जास्तच म्हणजे कस तरीच होतं या, पोटात आग पडती, हातापायाचा गळाटा होतो व्हिडिओ बघितला की. आईला बघितली की जास्तच कस तरी होतंय, त्याच्यामुळं व्हिडिओच बघायचं नाही. मी आबाचं आमच्या वडिलाचं पण तसंच केलं होतं. माझं वडील वारलं होतं ना त्यावेळेस पण माझं असंच झालं भाऊ बहिणींनो. पहिला धक्का बसला तो ज्यावेळेस वडील वारलं ना त्यावेळेस पण असं कवा जिंदगीत आपण बघितलं नव्हतं असं हे डोळ्याच्या समोर स्वतःहून. आणि वडील वारलं म्हणून कळाल्यावर नेहमीच कमरच्या खालूनच गेली, थर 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 लटा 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 लटा. आणि मला आता सुद्धा रडाय जर ही लागलं ना असं की माझा हातपाय मनानेच लटा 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 कापाय चालू होते ते. काय होतंय मला कोणास ठाऊक. त्या दिवशी आईची आईचं म्हणजे हे असं कळाल्यावर लट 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 तिथं बी असं रडायला. आणि हे आता रड रडू काय माणसाचं हे राहतं का, तरी पण त्यातली त्यात मी आहे ना भरपूर स्वतःला कंट्रोल करून शांत ठेवलं, म्हणजे हे केलं. आमची चुलती म्हणायची आता गेलेला माणूस येणार आहे का, मी थरथर कापलेलं बघितलं की मग ती म्हणायची तू थरथर कापती शांत राहा, आता गेलेला माणूस येणार आहे का परत. पण आता मी मस्ती धीर, आता चुलते बी भावा बहिणीनं चुलते बी चांगल्या आहेत, काय नाही बोलत. आता तुम्हाला सांगते ज्यावेळेस आता असं घडलं, आता त्यांना बी वाटत असेल की आता आई आई बी राहिली नाही, बाप बी राहिला नाही, पोरांना कोणाचाच नाही आधार राहिला. ती म्हणत होती की जरी वाटलं काहीतरी येत जावा इथं, ती म्हणली ह्यातच समाधान आहे व.
म्हणली ह्यातच समाधान आपल्याला. तरी मी तिथं लय रडू म्हणजे स्वतःला कंट्रोल केलं भाऊ बहिणीनं. मी आहे ना एकदम काळजाव दगड ठेवला. इथं आलती तवा आईचं व्हिडिओ काढलेलं, तिच्याबरोबर आनंदाचं क्षण घेतलं, हसून खेळून व्हिडिओ. तिनं स्वतःच्या जीवनाला आहे ना म्हणजे त्यातून बाहेर निघायला स्वतः खंबीरच नव्हती राहिली ती. त्याच्यामुळं आहे ना तिला किती जरी प्रयत्न केलं ना तरी ती जी घडायचं ती घडणारच होतं. त्याच्यामुळं कसं आहे भाऊ बहिणींनो, आणि दवाखान्याला तर लय कटाळी होती तिला. सलाईन आता बाहेर दवाखान्यात ह्याच्यात गेल्यावर सलाईन हे तर लावणारच. सलाईन लावायचं म्हणलं की हात फुगते ती, कुठं काय होतंय तिथं बी सुयांचा ह्याचा त्रास काढावाच लागतो. दवाखाना म्हणलं की म्हणायची नको, मी घरी मरू द्या पण मला दवाखान्यात नेऊ नका. हल हल करून मरण्यापेक्षा म्हणते म्हणायचे घरी मरू द्या. पण ते कसं काय एकाएकी झालं झालं हे झालं, आता काय बोला. आता फक्त स्वतःला स्वतःला स्वतः सावरायचं आहे. कोण सावरायचं आपल्याला? आपल्या महाग बी ती नाही तर कोण सावरणार, कोण नाही सावरत. सगळे ज्या जे त्याला पडले. मी डोकसं सुद्धा येताना सुद्धा भाऊ बहिणीनं हे झालं, मी विचारलं नाही काय नाही. मला आहे ना तसं म्हणलं तर मी स्वतः नाही बरं का जास्त लक्ष देत. कधी कधी असं वाटतं की कोणाला तरी असं गळ्यात मिठी घालून धडा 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 रडावं वाटतं, पण कुणाच्या मारू, कुणाच्या गळ्यात मिठी मारून रडावं. नवराच एक तेवढा आधार वाटतोय. नवऱ्या नवऱ्याच्या जवळ बसून रडावं वाटतं धडा धडा. पण नवरा बी तुम्हाला सांगते घाई गडबडीत गेला कामाला निघून, उभं वारं सुटतंय नुसतं. तरी मी तिथं तर थांबूच वाटत नव्हतं. ज्या दिवशी गेली ना म्हणजे झालं आईचं हे सगळं झाल्यावर थांबूच वाटत नव्हतं. तरी मी इकडं तिकडं थांबली भाऊ बहिणीनं, झाडाखाली हे कुठं बी बसायची. लई येड्यावाने होतं मला.
लय म्हणजे लय येड्यावानी होतं. तरी पण स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते, हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करणार मी. तरी पण जास्त टेन्शन आल्यावर मला पण त्रास होतो, मला पण टेन्शनने त्रास होतो. मला तर भरपूर लोकांचं टेन्शन आहे, तरी पण स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते मी. लेकरा बाळात आता खुश राहण्याचा हो का. आता मी कपडे शिवाय बी चालू करणार आहे, कारण की मन नाही लागत कशावर. ती तिचं दुखण्यापासूनच तसं झालं होतं बरं का. तिचं दुखत होतं ना तेव्हापासूनच मी पण आहे ना असं शिलाई मशीन काम हे बंद ठेवलंय. माझं पण आहे ना मन नाही लागत हो भावा बहिणीनं, असं काय असल्यावर घरात कशावर मन नाही लागत. तरी तुम्हाला सांगते, व्हिडिओ ही काढते मी, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगते, बोलते सगळ्यांना. लाईव्ह येते, लाईव्ह खास मी कशासाठी येते माहिती आहे का? ज्यावेळेस मी लाईव्ह येईल ना त्यावेळेस आहे ना मला ती सगळी ज्यावेळेस बोलत असतात ना त्यावेळेस एक मनाला बरं वाटतं. आता काय लोक म्हणतात की ह्यांना काय सुख दुःख आहे का? नाही, काय नाही दुःख. लाईव्ह मी माझ्या डोक्यात ज्यावेळेस जास्त टेन्शन असेल त्याच वेळेस माझं लाईव्ह सारखी चालू असतात. नाही तर काय व्हिडिओ काढून टाकला संपला विषय, तुम्ही कोण मी कोण असं. पण लाईव्ह मी ज्यावेळेस मला समोरासमोर माणसं बोलतात ना त्यावेळेस मला बरं वाटतं जरा, म्हणून मी लाईव्ह येते. नाही तर मला लाईव्ह तरी कोणाला बोलून एवढं स्वतःच्या डोक्याचं भजन करून घेऊ वाटतंय.